बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. मंचावर उपस्थित संस्थेचे प्राचार्य देशमुख सर, समयसूचक बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय तुषार सर पगारे, या ठिकाणी उपस्थित शिल्प निदेशक आणि गट निदेशक आणि माझ्यासमोर बसलेले सर्व प्रशिक्षणार्थी. आज या ठिकाणी हॅलो, समयसूचक बहुउद्देशीय संस्था आणि शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था त्र्यंबकेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने आज उद्योजकता विकास शिबिर या ठिकाणी आयोजित होत आहे. या शिबिराची परवानगी आणि संधी सन्माननीय प्राचार्य सर यांनी आम्हाला दिली, त्याबद्दल संस्थेच्या वतीनं मी त्यांचे विशेष धन्यवाद देतो. खरं तर गेल्या 2-3 महिन्यापूर्वी समयसूचक बहुउद्देशीय संस्थेची या ठिकाणी निर्मिती झाली. त्यामध्ये संस्थेचे जे काही संस्थापक आहेत तुषार सर पगारे, हे देखील एक आपल्या ITIचे विद्यार्थी होते आणि विद्यार्थी दशेमध्येच त्यांनी एक मनाशी गाठ बांधली होती की मला एम्प्लॉई न होता एम्प्लॉयर म्हणजे मालक व्हायचं, उद्योजक व्हायचं, अशी त्यांची इच्छा होती. आणि त्या अनुषंगाने त्यांनी शैक्षणिक जीवनातच मनाशी कुठेतरी ठाम निश्चय केला होता की मी उद्योजक झाल्याच्या नंतर कुठेतरी जे जे काही ITI पूर्ण करणारे जे काही विद्यार्थी आहेत, ट्रेनर आहेत, त्यांना देखील मी उद्योजकतेचे बाळकडू देईल. आणि याची सुरुवात विशेष आनंद होतोय की आज योगा दिवस आहे आणि एक शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये येतो, अशा दोन्ही गोष्टींचा योग आज जुळून आलेला आहे. संस्था 6 ते 7 स्तरावर कामकाज करते. शैक्षणिक असो, क्रीडा असो, सामाजिक असो, आधार आश्रम असो, अनाथ आश्रम असो, या अनेक स्तरावर संस्था काम करते. त्यातील आज उद्योजकता विकास शिबिर हा त्यापैकी एक भाग आहे. सर शासकीय प्रशिक्षक आहेत. मिटकॉन असो, MCD असो, जिल्हा उद्योग केंद्र असो, अशा विविध शासनाच्या ज्या काही संस्था आहेत तिथं ते ॲज अ ट्रेनर म्हणून जातात. त्यानंतर ते एक मोटिवेशनल स्पीकर आहेत, काउन्सिलर आहेत आणि मोहगाव या ठिकाणी त्यांची तनाय फूड इंडस्ट्रीज आहे. त्या ठिकाणी ते शेतकऱ्यांना सोयाबीन हे त्यांचं प्रोडक्ट आहे. उत्तर महाराष्ट्रातील एकमेव सेंद्रिय खत आहेत की जे सर आपल्याला शेतकऱ्यांना ते फॅक्टरी टू कस्टमर या बेसिसवर देत असतात. सरांना गेल्या 20 वर्षापासून प्रदीर्घ असा अनुभव आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की या प्रदीर्घ असा अनुभवाचा, या अनुभवातून मला वाटतं हजारो विद्यार्थ्यांना आजपर्यंत याचा लाभ झालेला आहे, अनेक उद्योजक यातनं घडलेले आहेत. तर तुम्हाला देखील ही चांगली संधी आज चालून आलेली आहे. निशुल्क सर्व प्रशिक्षण आहेत, याचा आपण जरूर फायदा घ्यावा आणि जरूर फक्त नोकर न बनता किंवा एखाद्या कंपनीत आपल्याला जायचं हे टार्गेट न ठेवता कुठेतरी स्वतःची इंडस्ट्री आपण उभी होऊ शकते, हा देखील याचं जिवंत उदाहरण म्हणजे तुषार सर पगारे. मी तुषार सर पगारे यांना.